नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. E P F O ने केला मोठा धमाका, पी एफ कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणार पेन्शन. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. पी एफ कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून अनेक रोमांचक योजना राबवल्या जात आहेत, ज्याचे फायदेही मिळत आहेत. पी एफ चे पैसे जमा करणाऱ्या E P F O या संस्थेने अशी योजना चालवली आहे जी सर्वांना श्रीमंत बनवत आहे. E P F O ने सुरू केलेल्या योजनेचे नाव ई पी एस आहे, ज्यात सामील होऊन तुम्ही तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न पूर्ण करू शकता. दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे, जी लोकांची मने जिंकत आहे. मोठ्या संख्येने पी एफ कर्मचाऱ्यांना या योजनेबद्दल माहिती नाही, जी तुम्हाला चांगली माहिती आहे, जी एक उत्तम संधी आहे. ई पी एस योजनेशी संबंधित मोठे अपडेट जाणून घ्या. E P F O ने ई पी एफ खातेधारकांशी ई पी एस सुरू केला होता, ज्यानंतर मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळण्याची खात्री आहे. कर्मचारी वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी निवृत्त झाल्यास दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. ई पी एफ ओ योजनेचा लाभ फक्त अशा लोकांनाच मिळेल ज्यांची नोकरी किमान दहा वर्षासाठी आहे. असा धाकड ई पी एस योजना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आली. कंपनी आणि कर्मचारी दोघेही ई पी एफ निधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बारा टक्के समान योगदान देतात. संपूर्ण कर्मचाऱ्यांचे योगदान ई पी एफ खात्यात जाते. आठ पॉईंट तेहतीस टक्के कंपनीचा हिस्सा ई पी एस मध्ये जातो आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के दरमहा ई पी एफ मध्ये जातो. पी एफ ई कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळतो. ही संधी सोडू नका. पेन्शनची किमान रक्कम हजार रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. योजनेअंतर्गत मासिक पेन्शन पात्र वेतन पंधरा हजार रुपये करण्यात आले आहे. याशिवाय सदस्याच्या मृत्यूनंतर पत्नी नसतानाही मुलांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. मासिक विधवा निवृत्ती वेतनाच्या मूल्याच्या पंचाहत्तर टक्के रक्कम मुलाला अनाथ पेन्शन म्हणून दिली जाईल. ही सुविधा फक्त दोन जिवंत मुलांसाठी उपलब्ध असेल. सर्वात मोठ्या ते सर्वात लहान मुलांपर्यंत निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबातील हयात असलेल्या मुलांना मासिक बाल निवृत्ती वेतनाचा लाभ मिळत राहील. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.